दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता AI समिटच्या पार्श्वभूमीवर देशाच्या जागतिक प्रतिमेला धक्का पोहोचवणाऱ्या विरोधी आंदोलनाच्या निषेधार्थ अक्कलकोट इथं भाजप युवा मोर्चाच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता AI समिटच्या पार्श्वभूमीवर देशाच्या जागतिक प्रतिमेला धक्का पोहोचवणाऱ्या विरोधी आंदोलनाच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्ष अक्कलकोट यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. भारत हा वेगाने आधुनिक तंत्रज्ञानाच्या दिशेने वाटचाल करणारा देश असून कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात मोठी प्रगती साधण्यासाठी केंद्र सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे. या समिटचे उद्दिष्ट भारताला जागतिक स्तरावर AI तंत्रज्ञानात अग्रगण्य बनवणे तसेच परदेशी गुंतवणूक, स्टार्टअप्स आणि तंत्रज्ञान भागीदारी वाढवणे हे होते. मात्र या महत्त्वपूर्ण कार्यक्रमादरम्यान भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलेल्या चुकीच्या आंदोलनामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर चुकीचा संदेश जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे परदेशी गुंतवणूकदारांच्या विश्वासावर परिणाम होण्याबरोबरच भारताच्या अर्थव्यवस्थेची आणि स्टार्टअप क्षेत्राची प्रतिमा धोक्यात येण्याची भीती भारतीय जनता युवा मोर्चाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष महेश बिराजदार यांनी व्यक्त केली.
मोदी साहेबांना विरोध करत करत काँग्रेस पक्ष हा देशाला विरोध करायला लागलेला आहे. दिल्ली येथे आयोजित AI समिटमध्ये ज्या पद्धतीने देशाच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं, तंत्रज्ञान आपापलं विकसित तंत्रज्ञान दाखवण्यासाठी आलेल्या कंपन्या असतील त्यांना दिल्ली येथे एक त्यांच्यासाठी परिषद आयोजित करण्यात आली होती आणि त्या परिषदेमध्ये जगभरातून वेगवेगळ्या देशांचे राष्ट्रपती, उद्योजक, मोठे मोठे बिझनेसमॅन आणि तंत्रज्ञानावरती काम करणाऱ्या कंपन्या, त्याच्यामध्ये मायक्रोसॉफ्ट असेल, गुगल असेल किंवा चॅट GPT असेल, अशा प्रकारच्या कंपन्या हे भारताचं AI काय आहे हे बघण्यासाठी दिल्ली येथे आलेले असताना त्यांच्या समोर भारताच्या प्रतिमेला धक्का पोहोचवण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. ही खरं तर निंदनीय गोष्ट आहे. हे कृत्य जे काँग्रेसने अर्धनग्न होऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, खरं तर काँग्रेसने संपूर्ण भारताच्या समोर स्वतःला नग्न करून घेतलेलं आहे.
आज अमेरिका आणि चीन यांच्यानंतर AI क्षेत्रात भारतानेही आघाडी घ्यावी यासाठी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ठोस पावले उचलली जात आहेत. अशा राष्ट्रीय प्रगतीशी संबंधित उपक्रमांना देशांतर्गत राजकीय स्वार्थातून विरोध करणे ही अत्यंत निंदनीय व दुर्दैवी बाब असल्याचे भाजपचे अक्कलकोट तालुकाध्यक्ष शिवशरण जोजन यांनी बोलताना सांगितले.
हा एक AI टेक्नॉलॉजीचा प्रसार करण्याकरता भारताची ताकद या टेक्नॉलॉजीमध्ये किती आहे, क्षमता किती आहे हे आपण प्रसारित करणार होतो. पण त्यावेळेस युवा काँग्रेसच्या वतीनं अर्धनग्न आंदोलन आयोजित केलं व आपली भारताची प्रतिमा डागाळण्यात आली. मोदीला विरोध ठीक आहे, भारतीय जनता पार्टीला विरोध ठीक आहे, पण देशाला तुम्ही विरोध करीतात या कृत्याचा निषेध करण्याकरता भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी फादर बॉडीच्या वतीनं, अक्कलकोटच्या वतीनं मी निषेध व्यक्त करतो.
भारतीय जनता पक्ष अक्कलकोटच्या वतीने देशहिताच्या मुद्द्यांवर ठाम भूमिका घेत पुढेही अशा प्रकारच्या राष्ट्रविरोधी कृत्यांना निषेध करण्याचा निर्धार भाजप कार्यकर्त्यांनी यावेळी घेतला.